नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. म्हातारपणी येणाऱ्या एकटेपणाची भावना नेमकी कशी असते याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? हा काही तासांचा एकटेपणा नसतो, तर जेव्हा तुम्ही रोज रिकाम्या घरात डोळे उघडता, शांतपणे जेवता आणि कोणाशीही एक शब्द न बोलता दिवस संपवता, तेव्हा येणारा तो एकटेपणा असतो. अनेकदा लोक याबद्दल तेव्हापर्यंत बोलत नाहीत जोपर्यंत ते स्वतः त्या टप्प्यातून जात नाहीत, आणि तोपर्यंत अनेक जण स्वतःला हरवून बसलेले असतात. पण सत्य हे आहे की म्हातारपणी एकटे राहण्याचा अर्थ नेहमीच एकटेपणा नसतो. जर तुम्ही आतापासून काही विशेष सवयी लावून घेतल्या, तर तुम्ही मानसिकदृष्ट्या कणखर, भावनिकदृष्ट्या स्थिर आणि शारीरिकदृष्ट्या निरोगी राहू शकता, मग कोणी सोबतीला असो वा नसो. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा चार महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहोत, ज्या वयाच्या या टप्प्यावर एकट्या राहणाऱ्या किंवा भविष्यात एकटं राहू शकणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माहीत असायलाच हव्यात. या केवळ मन रमवण्यापुरत्या गोष्टी नाहीत, या गोष्टी खऱ्या आयुष्यातील अनुभवांवर आणि मानसशास्त्रीय संशोधनावर आधारित आहेत. प्रत्येक सल्ला सोपा, व्यावहारिक आणि प्रभावी आहे. त्यामुळे तुम्ही आता एकटे राहत असाल किंवा भविष्यात अशी वेळ येईल असा विचार करत असाल, तर हा व्हिडिओ तुम्हाला जीवनाचा हा अध्याय फक्त सहन कसा करायचा नाही, तर समजदारीने आणि शांतपणे कसा जगायचा हे शिकवेल. कारण वय काहीही असो, शांती, उद्देश आणि सन्मानाचा हक्क प्रत्येकाला असतो, कोणी सोबत असो वा नसो. आणि हो, व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच सोबत राहा, कारण शेवटचा सल्ला तुमचा विचार करण्याचा दृष्टिकोनच बदलू शकतो. हीच ती गोष्ट आहे जिने अनेक वृद्धांच्या आयुष्यात केवळ प्रकाशच आणला नाही, तर त्यांना पुन्हा एकदा नव्याने बहरण्याची संधी दिली. तर चला सुरुवात करूया. पहिली पायरी, एक नियमित आणि संतुलित दिनचर्या. जेव्हा आपण म्हातारपणी एकटे राहतो, तेव्हा सगळ्यात आधी जी गोष्ट बिघडायला लावते ती म्हणजे वेळेचं भान. जेव्हा घरी कोणी येणारे जाणारे नसते किंवा कोणतेही ठरलेले काम वा जबाबदारी नसते, तेव्हा सगळे दिवस सारखेच वाटू लागतात. अनेकदा नाश्ता दुपारी होतो, दिवसभर पायजम्यातच जातो आणि कधीकधी तर आज वार कोणता आहे हेही लक्षात राहत नाही. सुरुवातीला हे सर्व किरकोळ वाटू शकते. पण हळूहळू ते तुमची मानसिक स्पष्टता आणि भावनिक संतुलन कमकुवत करू लागते. म्हणूनच एक साधी पण नियमित दिनचर्या बनवणे अत्यंत आवश्यक आहे. ही दिनचर्या खूप कठोर किंवा अवघड असायला नको. फक्त अशी एक चौकट हवी, जी तुमच्या दिवसाला सुरुवात, मध्य आणि शेवट देईल. उदाहरणार्थ, रोज एका ठराविक वेळी उठणे, आंघोळ करणे, तयार होणे, जरी कोणी भेटायला येणार नसले तरी.
व्यवस्थित न्याहारी करणे, थोडा वेळ चालायला जाणे, हलका व्यायाम करणे किंवा ताज्या हवेसाठी बाहेर जाणे, रात्रीचे जेवण वेळेवर करणे आणि ठराविक वेळी दिवे बंद करणे. ही दिनचर्या केवळ व्यस्त राहण्यासाठी नाही, तर तुमच्या मन आणि शरीराला ती स्थिरता देण्यासाठी आहे, ज्याची आता पूर्वीपेक्षा जास्त गरज आहे. मानसशास्त्रज्ञ मानतात की माणसाचा स्वभावच एका लयीत जगण्याचा असतो आणि वय वाढल्यावर ही लय अधिकच महत्त्वाची ठरते. यामुळे तुमची चिंता कमी होते, झोप सुधारते आणि अगदी पचनक्रिया आणि मेंदूच्या आरोग्यालाही आधार मिळतो. एक उदाहरण घेऊया. मोहनराव नावाच्या एका 81 वर्षीय आजोबांचे. जेव्हा त्यांच्या पत्नीचे निधन झाले, तेव्हा त्यांचे वेळेचे भानच हरवले. दिवस धूसर वाटू लागले. पण मग त्यांनी एक छोटासा बदल केला. रोज सकाळी एकाच वेळी उठणे, अंथरूण व्यवस्थित करणे आणि खिडकीचे पडदे उघडणे. हळूहळू त्यांनी सकाळचा फेरफटका आणि संध्याकाळचा चहा यांचाही आपल्या दिनक्रमात समावेश केला. या छोट्या छोट्या पावलांनी त्यांच्या दिवसाला पुन्हा आकार दिला आणि त्यांना एक आंतरिक शांतता मिळाली. जेव्हा तुम्ही एकटे असता, तेव्हा वेळ शांतपणे निघून जातो. पण इतरांच्या अनुपस्थितीचा अर्थ असा नाही की जीवनात कोणतीही चौकट नसावी. किंबहुना, एक ठरलेली दिनचर्या तुमच्या मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठी एक अत्यंत शक्तिशाली साधन असू शकते. ही एक प्रकारची शांत सेल्फ केअर आहे. कदाचित इतर कोणी ते पाहू शकणार नाही, पण तुम्ही ते दररोज अनुभवाल. दुसरी पायरी: थोडेसे चालणे, उत्तम शरीर आणि स्पष्ट विचारांसाठी. म्हातारपणी एकटे राहणे जेवढे भावनिकदृष्ट्या आव्हानात्मक असते, तेवढेच अवघड तेव्हा होते जेव्हा तुमचे आयुष्य पूर्णपणे स्थिर आणि सुस्त होऊन जाते. सकाळी उठून एका खुर्चीवर बसायचं, मग दुसऱ्या खुर्चीवर, कधीतरी स्वयंपाकघरापर्यंत चक्कर मारायची आणि पुन्हा खुर्चीत येऊन बसायचं. तासनतास जास्त हालचाल होत नाही. दिवस कोणत्याही हालचालीशिवाय निघून जातात. हळूहळू शरीर ही निष्क्रियता अनुभवू लागते. पाठ आखडायला लागते, सांधे दुखू लागतात, शरीराचा तोल जाऊ लागतो आणि काही काळानंतर तो फक्त उभे राहणेही एक मोठे काम वाटू लागते. पण जी गोष्ट अनेक लोकांना माहीत नसते ती ही, की तुम्हाला तंदुरुस्त राहण्यासाठी ना जिमची गरज आहे, ना कोणत्या अवघड व्यायामाची. गरज आहे ती फक्त एका गोष्टीची: नियमितता आणि थोडे चालण्याचा निश्चय. हलकीफुलकी हालचालसुद्धा तुमच्या शरीराला एक महत्त्वाचा संदेश देते की मी अजूनही महत्त्वाचा आहे. ही हालचाल केवळ तुमचे स्नायू आणि हाडांसाठीच नाही, तर तुमच्या मनस्थिती, स्मरणशक्ती आणि विचार करण्याच्या क्षमतेशीही खोलवर जडलेली असते.
घराच्या बाहेर कोपऱ्यापर्यंत फेरफटका मारणे, चहा बनवताना हातपाय ताणणे, आपल्याच खुर्चीत 10 वेळा उठून बसणे, या सगळ्याचा परिणाम हळूहळू दिसतो, पण तो नक्कीच दिसतो. संशोधनातून असे दिसून आले आहे की हलक्या पण रोजच्या हालचालीमुळे नैराश्याचा धोका कमी होतो, झोप सुधारते आणि वयानुसार विचार करण्याची व समजून घेण्याची क्षमताही टिकून राहते. उदाहरणार्थ, सरलाबाई, एक 78 वर्षांच्या महिला, ज्या एकट्याच राहतात. पतीच्या निधनानंतर त्या घरातून बाहेरच पडत नसत. गुडघेदुखी होती, थकवा जाणवायचा, मग कितीही आराम केला तरी. एके दिवशी त्यांनी फक्त दारातल्या टपालपेटीपर्यंत चालत जाण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी पुन्हा गेल्या. काही आठवड्यातच त्या पूर्ण गल्लीभर फिरू लागल्या. त्यांचे आयुष्य रात्रीतून बदलले नाही, पण आता त्यांच्याकडे प्रत्येक सकाळसाठी एक कारण होते. त्या म्हणतात, "मी पूर्वीपेक्षा जास्त जागरूक झाली आहे असं मला वाटतं. माझी चिंता कमी झाली आहे आणि मला माझ्या शरीराचा पुन्हा अभिमान वाटू लागला आहे." ही गोष्ट काही धावपटू बनण्याची नाही. ही गोष्ट आहे आपलं स्वातंत्र्य टिकवून ठेवण्याची. जेव्हा तुम्ही आपलं शरीर हलवता, तेव्हा तुम्ही फक्त स्नायू नाही, तर वेळही खेचत असता. तुम्ही स्वतःसाठी आणखी काही दिवस कमावता, ज्यात तुम्ही कोणाच्याही आधाराशिवाय उठू शकता, जेवण बनवू शकता, झाडांना पाणी घालू शकता आणि कदाचित सर्वात सुंदर गोष्ट ही आहे की हलकीशी हालचाल तुम्हाला बाहेरील जगाशी जोडते. थोडासा फेरफटका, शेजाऱ्यांसोबत एक हलकंसं हास्य, उन्हाची ऊब किंवा पक्ष्यांचा किलबिलाट, या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला आठवण करून देतात की तुम्ही जर एकटे राहत असाल, तरी तुम्ही अजूनही या जगाचा एक भाग आहात. म्हणून दररोज थोडे चाला. कोणाला दाखवण्यासाठी नाही, तर तुम्ही अजूनही इथे आहात आणि तुमचं शरीर, ते कसंही असो, त्या सन्मानास पात्र आहे. जर तुम्ही आतापर्यंत हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला या गोष्टी महत्त्वाच्या वाटत असतील, तर खाली कमेंटमध्ये 2 लिहून नक्की सांगा की तुम्ही आमच्यासोबत आहात. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, जेणेकरून येणारे व्हिडिओ तुमच्याकडून चुकणार नाहीत. तुमची साथ आम्हाला अशीच चांगली माहिती आणि प्रेरणादायी कथा आणण्यासाठी प्रोत्साहित करते. आता वळूया पुढच्या भागाकडे. तिसरी पायरी: छोटे छोटे पण मनापासूनचे संबंध. जेव्हा वय वाढतं आणि तुम्ही एकटे राहू लागता, तेव्हा शांतता एक विचित्र सोबती बनते. कधी ती सुखद वाटते, तर कधी असं वाटतं की जणू काही ओझं हृदयावर ठेवलं आहे. अनेकदा तर असंही होतं की दिवसभरात तुम्ही तुमचं नावही कोणाच्या तोंडून ऐकलेलं नसतं. आणि जरी तुम्ही स्वतंत्र जीवनाला महत्त्व देत असाल, तरी एक वेळ अशी येते जेव्हा गरजेपेक्षा जास्त एकटेपणा तुमच्या भावनिक आरोग्याला हळूहळू तोडू लागतो. पण इथे एक गैरसमज आहे जो अनेक लोकांना होतो. नातं असण्याचा अर्थ असा नाही की तुमचे खूप सारे मित्र असावेत.
किंवा तुम्ही नेहमी एखाद्या पार्टीत हजर असावं. याचा अर्थ फक्त इतकाच आहे की छोट्या छोट्या मार्गांनी तुम्ही इतरांशी जोडलेले राहा आणि कोणीतरी तुमच्याशी जोडलेलं राहो. 5 मिनिटांचा फोन कॉल, आठवड्यातून एकदा शेजाऱ्यांची विचारपूस, जवळच्या दुकानातल्या कॅशियरसोबत एक हास्यभरी बातचीत. या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला ही जाणीव करून देतात की तुम्हाला अजूनही पाहिलं जातंय, ऐकलं जातंय आणि तुम्ही या जगाचा एक भाग आहात. आणि या केवळ भावनिक गोष्टी नाहीत. यावर वैज्ञानिक संशोधनही झाले आहे. अभ्यास सांगतात की जे वृद्ध लोक हलके का होईना, पण सामाजिक संपर्क टिकवून ठेवतात, त्यांची प्रतिकारशक्ती चांगली असते, नैराश्य कमी होतं आणि स्मृतिभ्रंश म्हणजेच विसरण्याच्या आजाराचा धोकाही कमी होतो. याचा अर्थ स्पष्ट आहे, आपलं मन आणि शरीर एकमेकांशी जोडलेले राहण्यासाठीच बनलेले आहे. एक उदाहरण आहे दयानंदरावांचे, जे 83 वर्षांचे आहेत आणि एकटेच राहतात. त्यांचे दोन्ही मुलगे शहराबाहेर दूर राहत होते आणि अनेक आठवडे ते कोणाशीच बोलले नव्हते, केवळ डॉक्टरांच्या भेटी वगळता. मग एके दिवशी त्यांनी शेजाऱ्याच्या दारावर एक चिठ्ठी ठेवली, "तुम्ही बाहेर जात असाल तर मी तुमचे पार्सल रिसीव्ह करेन." त्याला उत्तर मिळालं, एक धन्यवाद. आणि त्या धन्यवादचं रूपांतर झालं शनिवार सकाळच्या चहाच्या भेटीत. काही खूप मोठं बदललं नाही, पण आता त्यांच्याकडे बोलायला कोणीतरी होतं, ज्याला त्यांची काळजी होती. जर तुमच्या आयुष्यात कोणी असं असेल ज्यांच्याशी तुम्ही खूप दिवसांपासून बोलला नसाल, तर आजच फोन उचला. जर कोणी शेजारी असेल ज्याला तुम्ही दुरूनच पाहता, तर आज हसून "कसे आहात?" म्हणून विचारा. या छोट्या प्रयत्नांनी फक्त दुसऱ्यालाच नाही, तर तुमच्या स्वतःच्या हृदयालाही जीवन मिळतं. आणि हो, अनेकदा नातं जोडण्याचा अर्थ असतो एका सामायिक उद्देशाने जोडलं जाणं. अनेक वृद्ध लोक ग्रंथालयात मुलांना शिकवणं किंवा कोणाचं तरी फक्त ऐकून घेणं यालाही एक योगदान मानतात. लक्षात ठेवा, तुम्ही भलेही एकटे राहत असाल, पण तुमचं अस्तित्व, तुमची कहाणी, तुमचा अनुभव आजही महत्त्वाचा आहे. एकटेपणा यावरून ठरत नाही की तुमच्या आजूबाजूला किती लोक आहेत, तर यावरून ठरतो की तुम्हाला कोणाशी तरी जोडल्यासारखं वाटतं. आणि हे नातं केवळ एका संवादाने, एका हास्याने किंवा एका नवीन सवयीने सुरू होऊ शकतो. म्हणून जरी थोडं विचित्र वाटलं तरी कोणाला तरी बोलवा, केवळ चहावर गप्पा मारण्यासाठी किंवा सोबत थोडं फिरायला जाण्यासाठी. सामाजिकरित्या जोडलेलं राहणे म्हणजे एकटेपणापासून पळ काढणे नव्हे, तर एकटेपणा कधीही रितेपणात बदलणार नाही याची खात्री करणे आहे. कारण तुम्हाला हे अनुभवण्याचा हक्क आहे की कोणीतरी तुमच्या जवळ आहे, तुम्ही महत्त्वाचे आहात, तुमची आठवण काढली जाते. मग तुम्ही कोणासोबत राहा किंवा एकटे.
चौथी पायरी: असा उद्देश जो सकाळी उठायला कारण देईल. म्हातारपणी एक हळुवारपणे पसरणारा धोका असतो, ज्याबद्दल जास्त कोणी बोलत नाही. तो फक्त एकटेपणा किंवा शारीरिक अशक्तपणा नाही, तर जीवनाचा उद्देश हरवल्याची भावना आहे. जेव्हा नोकरी सुटते, घर शांत होतं आणि लोक तुमच्यावर अवलंबून राहायचं थांबवतात, तेव्हा असं वाटू लागतं की आता आयुष्याचा खरा भाग संपला आहे. पण खरं तर हा एक फक्त भ्रम आहे. उद्देश कधीही निवृत्त होत नाही, तो केव्हाही जिवंत असतो. जेव्हा जग तुम्हाला विसरल्यासारखं वाटतं. सत्य हे आहे की उद्देश फक्त आपलं रूप बदलतो आणि जेव्हा तुम्ही एकटे राहत असता, तेव्हा त्या नवीन रूपाला ओळखणं तुमच्यासाठी सर्वात शक्तिशाली आणि जीवनदायी गोष्टींपैकी एक बनू शकतं. आता हा उद्देश काही खूप मोठं काम असायला नको. ना त्याला कोणाच्या टाळ्यांची गरज आहे. फक्त इतकंच पुरेसं आहे की ते तुमच्या मनाला समाधान देईल. आपल्या नातवंडांना पत्र लिहिणे, अंगणात टोमॅटो लावणे, आपल्या डायरीत रोज काहीतरी लिहिणे. जुन्या फर्निचरला पुन्हा नवीन बनवणे किंवा दररोज सकाळी कोणाला तरी फोन करून त्यांची विचारपूस करणे. ही सगळी कामं छोटी असली तरी ती तुम्हाला सकाळी उठण्यासाठी कारण देतात. विचार करण्यासाठी, पुढे जाण्यासाठी आणि काहीतरी अनुभवण्यासाठी. यामुळे तुमच्या दिवसाला एक चौकट मिळते आणि तुमच्या मनात एक शांतता व अभिमान निर्माण होतो. विजयराव 79 वर्षांचे आहेत. एकटे राहतात. पत्नीच्या निधनानंतर त्यांना आयुष्य रिकामं वाटू लागलं होतं. एके दिवशी त्यांना त्यांच्या गॅरेजमध्ये एक जुनं टाईपरायटर दिसलं. त्यांनी ते साफ केलं आणि त्यावर आपले जुने अनुभव टाईप करायला सुरुवात केली. नौदलातील आठवणी, पत्नीसोबतची पहिली भेट, मुलीचा जन्म. ते कोणासाठी लिहीत नव्हते. ते कोणासाठीही लिहीत नव्हते. फक्त स्वतःसाठी. पण जसजसे शब्द कागदावर उतरत गेले, तसतशी त्यांना पुन्हा शांती आणि उद्देश मिळू लागला. आता ते घर तितकं रिकामं वाटत नव्हतं. मानसशास्त्रज्ञही म्हणतात की म्हातारपणी जर तुमचा काही उद्देश असेल, तर मानसिक ताण कमी होतो, आयुष्य वाढतं आणि मनही स्थिर राहतं. कारण आपलं मन कोणत्याही दिशेशिवाय जगण्यासाठी बनलेलं नाही. आपल्याला एक ध्येय हवं, एक कारण हवं. जेव्हा तुमच्याकडे एखादा उद्देश असतो, तेव्हा तुमचे दिवस फक्त निघून जात नाहीत, तर ते अर्थपूर्ण ठरतात. तुम्ही फक्त जिवंत राहत नाही, तर आपल्या सन्मानाने जगता. मग ते योगदान केवळ तुमच्या मनःशांतीसाठी का असेना. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकटेपणात एक स्वातंत्र्य असतं, नवीन छंद जोपासण्याचं, स्वतःला ओळखण्याचं. कदाचित तुम्हाला नेहमीच संगीत आवडत असेल, पण कधी वेळच मिळाला नाही. कदाचित तुम्हाला कधीतरी चित्रकला करायची होती किंवा एखादी नवीन पाककृती शिकायची होती किंवा एखाद्या लेखकाची सर्व पुस्तकं वाचून काढायची होती. आता तीच वेळ आहे. तुम्ही एकटे असाल, पण याचा अर्थ असा नाही की तुमचं आयुष्य आतूनही रिकामं असावं.
जेव्हा तुम्ही असं काही करता जे तुमच्या हृदयाला स्पर्श करतं, तेव्हा तो एकटेपणा अर्थपूर्णतेत बदलतो आणि हीच अर्थपूर्णता तुमच्या आत्म्याला जिवंत ठेवते. तर जर आजचा दिवस खूप शांत वाटत असेल, तर स्वतःला एक प्रश्न विचारा. उद्या मी काय बनवू शकेन, लिहू शकेन, उगवू शकेन, शेअर करू शकेन किंवा सुधरवू शकेन, फक्त स्वतःसाठी. कारण जेव्हा तुम्ही एकटेपणातही उद्देश शोधून काढता, तेव्हा तोच एकटेपणा तुमची ताकद बनतो. जर तुम्ही आतापर्यंत हा व्हिडिओ पाहत असाल तर कमेंटमध्ये 4 लिहा, म्हणजे मला कळेल की तुम्ही आमच्यासोबत आहात. आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून असे आणखी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तुमची साथ हीच आमची प्रेरणा आहे. आता पुढे जाऊया. म्हातारपणी एकटे राहणे हे आयुष्यातील सर्वात कठीण बदलांपैकी एक असू शकतं. असं वाटू शकतं की जग हळूहळू शांत, लहान आणि दूर होत चाललं आहे. पण हा काळ असाही असू शकतो जिथे तुमच्याकडे योग्य सवयी आणि योग्य विचार असतील तर तुम्ही स्वतःच्या त्या भागांना पुन्हा शोधू शकता जे वर्षांच्या व्यस्ततेखाली आणि जबाबदाऱ्यांखाली कुठेतरी दबून गेले होते. कदाचित आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही स्वतःला पाहिलं असेल, कदाचित त्या रिकाम्या घराचा सन्नाटा तुम्हालाही जाणवत असेल किंवा कधीही तुम्ही विचार केला असेल की फक्त मलाच एकटं वाटतंय का? तर ऐका, तुम्ही एकटे नाही आहात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही असहाय्य नाही आहात. एक स्थिर दिनचर्या बनवणे, आपल्या शरीराला हलके सक्रिय ठेवणे, छोटे पण खरे सामाजिक संबंध जपणे आणि प्रत्येक दिवसाला अर्थ देणारा उद्देश शोधणे, हे सर्व फक्त सल्ले नाहीत, ही तरी खरी साधने आहेत ज्यांच्या मदतीने तुम्ही आपलं मन मजबूत ठेवू शकता, आरोग्याचं रक्षण करू शकता आणि आयुष्य पुन्हा परिपूर्ण अनुभवू शकता, जरी तुम्ही जेवणाच्या टेबलवर एकटेच का बसलेले नसाल. आता जरा विचार करा, या चार गोष्टींपैकी कोणत्या गोष्टीने तुम्हाला सर्वात जास्त स्पर्श केला? कोणती सवय तुम्ही आधीपासूनच पाळत आहात आणि कोणती गोष्ट तुम्ही उद्यापासून सुरू करणार आहात? आमच्यासोबत जोडले गेल्याबद्दल तुमचे मनःपूर्वक आभार. आज तुम्ही काय शिकलात आणि ते तुमच्या आयुष्यात कसे लागू करणार, हे खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमचे विचार आमच्यासाठी खूप मौल्यवान आहेत. तुमच्या कमेंट्स वाचून आम्हालाही प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळते. जर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फायदेशीर ठरला असेल तर कृपया याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमची साथ आम्हाला असेच आणखी चांगले, खरे आणि उपयुक्त व्हिडिओ बनवण्यासाठी मदत करते. पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटण्यासाठी उत्सुक आहोत.